Hiwarebazar ग्रामपंचायत माननीय Popatraopawar यांच्या गावच्या या वास्तूला भेट देण्याचा योग आला. हे ग्राम संसद भवन, हे यांचे मुख्य वेस आणि त्याचबरोबर हे ग्रामदर्शन याच्या माध्यमातून पूर्वी गाव कसं होतं आणि आता गाव कसं आहे ह्याचं थोडक्यात त्यांनी दर्शन दिलेलं आहे. हे अतिशय मोठ्या प्रमाणात त्यांना मिळाली ही पारितोषिकं आणि सन्मानचिन्ह आहे. आणि छोटे छोटे म्हणजे 95 पूर्वी कसं आणि 95च्या नंतर कसं, अशा पद्धतीने हे प्रत्येक गावातील वास्तूचं दर्शन या चित्रांच्या माध्यमातून त्यांनी दिलेलं आहे की 1995 पूर्वी कशी परिस्थिती होती आणि 95च्या नंतर आता सध्या काय परिस्थिती आहे. खरोखरच एक वेगळ्या प्रकारचा आदर्श घ्यावा असं माननीय पोपट पवार साहेब यांचं नेतृत्व आहे. त्यांच्या या कार्याला आपल्या सर्वांच्या वतीने कोटी कोटी सलाम, धन्यवाद.